प्रवाशांच्या तक्रारीची दखल घेत अखेर बारामती आगाराने इलेक्ट्रिक बसचा प्रयोग राबविण्याचा निर्णय घेतलाय. शुक्रवारी बारामती पुणे मार्गावर ही पहिली बस धावली. अत्यंत सुखद अनुभव अशा शब्दात प्रवाशांनी या बसचं स्वागत केलं. विना आवाज आणि वातानुकूलन आरामदायी असलेल्या बसला पहिल्याच दिवशी प्रवाशांनी प्रतिसाद दिला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या सूचनेनुसार या बस बारामतीत सुरू करण्यात आल्या आहेत. बारामती आगाराला पुणे विभागाकडून पाच इलेक्ट्रिक बस देण्यात आल्या आहेत. प्रायोगिक तत्वावर प्रवाशांचा प्रतिसाद लक्षात घेण्यासाठी काही दिवस या बस बारामती पुणे बारामती या मार्गावर चालविण्यात येणार असल्याची माहिती आगार व्यवस्थापक रविराज घोगरे यांनी दिली. प्रदूषण विरहित, आरामदायी आणि कोणताही आवाज नसलेल्या या गाड्यांतून प्रवासाचा वेगळा अनुभव मिळाल्याचे प्रवाशांनी सांगितलं. अविनाश गोफणे यांच्या हस्ते चालकांचा सत्कार करत या बसचा प्रारंभ करण्यात आला. या बसचे बारामती पुणे या मार्गासाठी दोनशे एक्क्याऐंशी रुपये इतके तिकीट असेल. सध्या या गाडीचं तिकीट एकशे सत्याहत्तर रुपये असून शिवशाहीचं तिकीट दोनशे चौसष्ट रुपये इतके. शिवशाहीबाबत असंख्य तक्रारी आल्यानंतर इलेक्ट्रिक बस सेवा सुरू केली आहे. बारामती आगारात होणाऱ्या चार्जिंग स्टेशन. सध्या बारामती आगारात इलेक्ट्रिक बस चार्जिंगची सुविधा नसल्याने पुण्यातील स्वारगेट येथे या बसेस चार्जिंग केल्या जातील. एका चार्जिंगमध्ये तीनशे किलोमीटर इतकी ही बस चालत असल्याने सध्या काही अडचण नाही. दरम्यान बारामतीतही इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन उभारण्याचा प्रस्ताव सादर केला असून लवकरच त्यावर काम सुरू होणार आहे. अशा असतील वेळा. बारामती पुणे स्वारगेट सकाळी आठ पंचेचाळीस, नऊ पंधरा, नऊ पंचेचाळीस, दहा तीस, अकरा, संध्याकाळी साडेसतरा, अठरा, साडे अठरा, वीस, साडेवीस. पुणे बारामती सकाळी साडेपाच, सहा, साडेसहा, सव्वा सात, पावणे आठ, दुपारी सव्वा दोन, पावणे तीन, पावणे पाच, पाच, साडेपाच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.